नमस्कार मित्रांनो, मी Jagdish Mahadik, Gadkille with J S M Backpacker या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत मेढे या गावामध्ये आणि आज रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीच्या तीरावर वसलेल्या अवचित गडाबद्दल आज जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपल्यासोबत आहेत मनीष मनीष आणि दुसरा मित्र, तुझं नाव?
अक्षय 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 खांडेकर.
अक्षय. हे दोघेही मे रोहा तालुक्यातील मेढे गाव आहे त्यातले र स्थानिक रहिवासी आहेत आणि आज आपल्यासोबत ट्रेकला येणार आहेत. मेढे गावातून तुम्ही आल्याच्या नंतर आपल्याला इथे दोन विहिरी किंवा मोठी जी हौद आहे ती पाहायला मिळते. आणि आत्ता माझे जे मित्र तिकडे उभे आहेत तिकडनं हा जो रोड दिसतो इकडून तिकडनं गडावर जाण्यासाठी वाट आहे. तर आता आपण तिकडे जाऊया. आत्ता आपण तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ही जी वाट आहे त्या वाटेने आपण इथून वर आलो आणि ग इथले काही स्थानिक संस्था असेल किंवा गावातले काही रहिवासी असतील त्यांनी गावाकडे जाणारी जी वाट आहे त्या वा ती वाट कोण जर अनोळखी आला तो चुकू नये किंवा जंगलामध्ये आता हे घ जवळजवळ घनदाट जंगल दिसतंय आणि इथे जर कोण अनोळखी येणार असेल तर तो गडावर जाणारी जी वाट आहे ती चुकू नये याकरता अशा गावकऱ्यांनी या गडावर जा गडावर जाणाऱ्या अशा वाटेमध्ये फलक लावण्यात आलेले आहेत. तर आपण ह्या वाटेने आता वर जाऊया. वर जाताना कसं ते खूप सांभाळून. आत्ता आपण तुम्हाला मागे मी फलक दाखवला, त्या वाटेने आपण वरती आलो आणि इकडे आल्याच्या नंतर एक असं मोठा खडक लागेल आणि इकडनं मस्तपैकी गावाचा जो दृश्य आहे पुढे तिकडनं असं खाली बघ, मेढे गावाचं ना, इकडनं आपल्याला मेढे गावाचं जे दृश्य आहे ते पाहायला मिळतं. आणि या ठिकाणाला वाघधोंडी असं म्हणतात. आणि इकडे आल्याच्या नंतर आपल्याला जो मेढेगावामधून जो उत्तरेकडचा बुरुज दिसतो तो तुम्हाला पाहायला मिळेल. तो तिकडे बुरुज पाहायला मिळतोय आणि तिकडे बुरुजावर भगवा हा फडकलेला दिसतोय. आता आपण ह्या वाटेने वरती जाऊया.
मला वाटतं एकदम.
आत्ता आपण गडाच्या मध्यभागी आहोत. तुम्ही जे पाठीमागे जी येणारी जी वाट बघत असाल या वाटेने आत्ता आपण इथं वरती आलो आणि माझ्या मागे भवानी मातेचं मंदिर आहे आणि गडावर जे काही विरगळी सापडल्या त्या तिकडे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण त्या विरगळी आहेत त्या पाहूया. ये. ये. उठ, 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 उठ. आत्ता ह्या काही गडावर म्हणजे गड संवर्धन ज्यावेळी झालं असेल त्यावेळेस ह्या काही विरगळी सापडल्या. तर आता ह्या जे कोणी स संस्था असेल किंवा गावातले काही गावकरी असतील, स्थानिक मंडळी, त्यांनी ह्या विरगळी इकडे ठेवण्यात आलेल्या इथं ठेवल्यात किंवा आधीपासून सुद्धा इथे असू शकतात. आता आपल्याला या विरगळीमध्ये इथे जर आपण पाहिलं हे जवळ तर आपल्याला इकडे एक माणसाची किंवा मावळ्याची प्रतिकृती आपल्याला आकृती पाहायला मिळते. त्यानंतर इकडे सुद्धा आपल्याला तसंच पाहायला मिळतं. इथं आल्याच्यानंतर काही सैनिक युद्धचित्र हे दा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण इथं तुम्ही बघू शकता इथे एक माणसाची आकृती आहे, इकडे एक आहे आणि हा जो भाला किंवा त तलवार किंवा दानपट्टा असू शकतो हे हातामध्ये घेताना दिसतंय. त्यानंतर हे दिवा ठेवण्यासाठी ही देवळी म्हणता येईल, हे आपल्याला इकडं पाहायला मिळतं. आणि अशा बऱ्याच इकडे पाच ते सहा विरगळी पाच ते सहा इथे विरगळी आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता हे इकडून पाहिल्याच्या नंतर आपण इकडून वरतून वाट आहे तिकडनं आपण वरती जाणार आहोत.
आत्ता आपण जिथे पाठीमागे थांबलो होतो, विरगळी पाहिल्या किंवा भवानी मातेचं जे मंदिर होतं तिकडे आपण थांबलो होतो. तिकडनं या वाटेने आता वरती आलो. वरती आल्याच्या नंतर आपल्याला शिवकाळातल्या ज्या काही पायऱ्या होत्या, शिळा शिवकाळातल्या असतील किंवा सातवाहन कालातल्या असतील किंवा आपण शिवकाळातल्या ह्या पायऱ्या आहेत असंच धरून चालूया. लांबच्या लांब ह्या अशा आपल्याला पायऱ्या पाहायला मिळतात. तर ही जी हा जो भाग बघता हे कदाचित तटबंदीचा भाग असू शकतो. नीट उभा राहा तू, नीट उभा राहा, पडशील.
नाही मी
आणि ह्या अशा पूर्ण वरपर्यंत महादरवाजापर्यंत कदाचित अशा पायऱ्या रचलेल्या असू शकतात. आत्ता आपण वरती जाऊया. आत्ता आपण अवचितगडच्या महादरवाजाच्या जवळ येऊन आपण पोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघत असाल, हा जो भाग दिसतोय हा बुरुजाचा भाग आहे. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे गडकिल्ले बांधले त्या गडकिल्ल्यांची जर तुम्ही रचना बघितलीत किंवा महादरवाजांची जी तुम्ही रचना बघितली ती ही गोमुखी पद्धतीनेच असते. आत्ता हा आपल्याला जो समोर भाग दिसतोय पिंगळसई, पिंगळसई गाव ना, पिंगळसई गाव जो आहे तो हा जो भाग आहे तो पिंगळसई गाव आहे भाग आहे. आणि आत्ता आपण अवचितगडाचा महादरवाजा आहे तो बघूया. या सावकाश सावकाश, व्हिडिओ आहे. महादरवाजाच्या इथे आल्याच्या नंतर आपल्याला हे दोन बुरुज पाहायला मिळतील. आता जेव्हा आम्ही या गडाबद्दल रिसर्च करत होतो किंवा इतिहासात काही मिळतंय का किंवा काही नोंदी आहेत का हे पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण या गडाबद्दल असे ठोस पुरावे जे काही आपल्याला सा सापडले नाही आहेत. त्यामुळे आत्ता जे आपण इकडे पाहतोय यानुसारच मी तुम्हाला ही माहिती देतोय.
या महा महादरवाजाची तुम्ही जर रचना बघितली तरी गोमुखी पद्धतीने रचना आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे काही gadkille बांधले त्यावर महाराजांनी गोमुखी पद्धतीनेच का महादरवाजे बांधले, तर जर तुम्ही जर पाहिलं दरवाजे असे का बांधले, तर जर खालना जर तोफांचा मारा झाला तर ह्या तोफांचा मारा आहे हा बुरुजांवर होईल, त्यांनी महादरवाजावर त्याचा काही इम्पॅक्ट होणार नाही. त्यामुळे शत्रू सैन्याला इथे थांबवण्याचं किंवा काय म्हणता येईल इकडे रोखून एक प्रकारचं धरण्यात येईल. या अनुषंगाने महाराजांनी जेवढे काही ग gadkille आहेत त्याच्यावर गोमुखी पद्धतीने दरवाजे महादरवाजे बांधले. आता इकडे आपण पाहिल्याच्या नंतर आपल्याला एक महादरवाजा आहे हा कमानीसारखा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे गोल घुमट ज्या पद्धतीने असते, म्हणजे मंदिरामध्ये वगैरे तुम्ही जर पाहिलं तर ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने हे असं बांधलेलं आहे. अवचितगड हा सातवाहन काल किंवा शिलाहार राजाच्या का शिलाहार राजांच्या काळामध्ये हा गड बांधलेला आहे असा इतिहासामध्ये अशा नोंदी सापडतात. त्यानंतर शिलाहार राजांच्या नंतर हा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात गेला. त्यानंतर सोळाशे अठ्ठावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामशाही राजवटीमध्ये युद्ध करून हा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतला. त्यावेळी ह्या किल्ल्याचं काम जे आहे स्वराज्यात अवचितगड दाखल करून घेतला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाची पुनर्बांधणी केली आणि पुनर्बांधणी ही अवचित काळामध्ये झाल्यामुळे म्हणजे पटापट किंवा लगोलग झाल्यामुळे या गडाचं नाव अवचितगड असं पडलं. त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. आता आपण महादरवाजा आहे अवचितगडाचा, त्यामध्ये प्रवेश करूया. जवळ आता आपण आहोत आणि महादरवाजाची जी बांधण्याची जी पद्धत आपण पाहिली तर आपल्याला इकडे हे जवळ हे एक प्रकारचं लॉकिंग सिस्टीम ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीचं हे बांधकाम आहे.
तुम्हाला दोन्ही बैल बघायचे आहे. हां, पाठीमागं पुढं काय नाही.
म्हणजे आता लॉकिंग सिस्टीम म्हटल्याच्या नंतर जर हे जे काही दगड दिसत आहेत ह्यातला एक जरी दगड आपण काढ काढण्याचा प्रयत्न केला केला किंवा काळाच्या ओघामध्ये जर हा दगड जर पडला तर हा जो पूर्ण दरवाजा आहे, दगडी बांधकामाचा जो दरवाजा आहे हा पूर्ण ढासळू शकतो.
जा तिथे काय थांबले मारायला. हां, ठीक आहे ठीक आहे. मग काय सहा मिनिटे आहे. अरे किल्ल्यावर आलाय. कुठला नंबरचा फक्त नंबरचा शिक्का मारला तो फक्त मारायचा आहे.
त्यानंतर आपण इकडं पाहिल्याच्या नंतर इकडे जे काही कशा पद्धतीने जे लॉक केलेलं आहे इथे
लिहून ठेवलाय मी. हा, लिहून ठेवलाय मी. फक्त एक किल्ला हे मा शिक्का मार.
लोखंडी जे सळी असते लांब त्यांनी मारून इथे मा मारलेलं आहे, इथे ठेवलेलं आहे.
एक्क्याण्णव सा सातशे ऐंशी काय आहे आहे ना तो.
त्यानंतर दरवाजा आपण बंद करतो.
हां हां, तो मी लिहून ठेवलाय बुक तुझा, फक्त तुला शिक्का मारून पाच द्यायचा आहे.
हा असा दरवाजा बंद केल्याच्या नंतर लाकडी ओंडके जे टाकतात इकडे हे येतात पुढे,
हां हां,
दरवाजा बंद केल्याच्या नंतर लाकडी ओंडके जे टाकतात ती जागा आपल्याला पाहायला मिळते. इथे आपल्याला हे पाहायला मिळतं, हे एक फूट एक फूट म्हणजे माझा आता एवढा हात आतमध्ये जातोय, हे कदाचित अजून आतमध्ये असू शकतं. एक फूट इतका लाकडी ओंडका असतो जाड, जो असा आतमध्ये जातो आणि एक प्रकारचा लॉ दरवाजा आहे, हे लॉक होतो. आता त्यानंतर इकडे आपल्याला जवळजवळ आता हे खूप आतमध्ये आहे, म्हणजे चार फूट किंवा त्याच्यापेक्षा जास्त इथे असा लाकडी ओंडका आतमध्ये जाण्याचं जागा आहे ही दिसते. त्यानंतर प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला इकडे एक शरभशिल्प आहे, शरभशिल्प आहे हे पाहायला मिळतं. आता हे जर शरभशिल्प आपण जर पाहिलं तर एक सिंहासारखा चेहरा, त्यानंतर सिंह आपल्याला पाहायला मिळतं, ही शेपूट पाहायला मिळते किंवा या प्राण्याला पंख हे जे दिसतात पुढे येते का हे जे आपल्याला पंख पाहायला मिळतात आणि हे पाय चार प पाय आहेत. बरेचशे किल्ल्यांवरती आपल्याला असं पाहायला मिळतं की शरभाचं शिल्प असतं आणि त्याच्या पायाखाली हत्ती हत्ती त्याच्या नखामध्ये आपल्याला हत्ती पाहायला मिळतात. आत्ता आपण महादरवाजातून आतमध्ये आलो. महादरवाजाच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इकडे काही तोफा किंवा वाड्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. इकडे तुम्ही आलात गडावर लगेच वरती आल्याच्या नंतर महादरवाजातून प्रवेश केल्याच्या नंतर काही वाड्यांचे अवशेष आपल्या इकडे पाहायला मिळतात. आता आपण वाड्यांचे अवशेष जे काही आहेत ते पाहूयात. एकंदरीत हा फार प्रशस्त असा हा वाडा आहे. वाड्यामध्ये ये पुढे वाड्यामध्ये आता प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला ज्या पद्धतीने तुम्हाला मी महादरवाजाचे इथे एक दगड दाखवला, असा मोठा दगड आणि त्याला एक गोल, कदाचित इथे सुद्धा त्याच पद्धतीने माझ्याकडे इथे सुद्धा त्याच पद्धतीने एक लॉकिंग सिस्टम पद्धतीने इकडे खांब असू शकतो. आणि गडावरचा जो काही भाग आहे, आता हा कदाचित एवढाच चौतारा असेल हा गडाचा भाग, आणि ह्याच्यावरती लाकडी बांधकाम असू शकतं. हे वाड्याचे अवशेष तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर त्या भागात सात टाके आहेत आणि दशकोनी विहीर आहे किंवा हौद ती आहे, ते आपण पाहूया. आणि या साईटीला उत्तरेकडचा बुरुज आहे आणि तिकडे काही अजून एक सुद्धा गडाचा प्रवेशद्वार आहे, तिकडे आपण जाऊया. आता चालूच ठेवून.